नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही अशा विषयाचं टायटल वाचत असेल की भर पावसाळ्यात अलिबाग तालुक्यातील उमटे धरणातून पाणी कपात सुरू, दर बुधवारी पाणी येत नाही, हाच का आमदार महेंद्र दळवी यांचा विकास? कुठे गेले उमटे धरणासाठी एकशे एक्केचाळीस कोटी मंजूर केलेले? तर मित्रांनो, अशा पद्धतीचा व्हिडिओ मला आज का बनवावा लागत आहे, कारण की मागील आठवड्यापासून दर बुधवारी उमटे धरणातून पाणी कपात ही चालू झालेली आहे. आणि मित्रांनो, खरोखर ही एक हास्यास्पद गोष्ट आहे की सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामधून मग पावसाळ्यात मला वाटतंय संपूर्ण देशामधून उमटे धरण असा असेल की तो पाणी कपात सुरू करत आहे. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये सगळी धरणं तुडुंब भरतात आणि लोकांना तोच तीन चार महिन्याचा दिलासा असतो की आपल्याला आता रेग्युलर पाणी भेटेल. परंतु मित्रांनो, एक अतिशय दुर्दैवाची बाब आहे की उमटे धरणातून भर पावसाळ्यात इथं पाणी कपात चालू झालेली आहे. तुम्हाला माहिती आहे की गेले कित्येक वर्ष उमटे धरणाचा पाणी प्रश्न पत्रकार या नात्याने मी उठवत आहे. याच मे महिन्यामध्ये आपण पाहिलं की शकापण येत्या चित्रलेखा पाटील असतील किंवा दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ हे असतील, त्यांनी उमटे धरणातून गाळ निघत नाही, कारण उमटे धरणामध्ये भरपूर गाळ साचलेला आहे आणि गाळ साचल्यामुळे त्याच्यामधून पाणी त्याच्यामध्ये साठत नाही आहे पाहिजे तसं. आणि भर डिसेंबर पासून ते मे महिन्यापर्यंत लोकांना चार चार दिवस आड पाणी मिळत असतं. त्यांनी उमटे धरणातून गाळ निघत नाही आहे म्हणून सो खर्चाने तिथं मशिनरी लावली आणि उमटे धरणाचा गाळ काढण्यासाठी प्रयत्न केला. त्याच्यानंतर आमदार महेंद्र दळवी साहेब हे जिल्हाधिकाऱ्यांना भेटले आणि भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं की उमट्या धरणाचा गाळ वगैरे काढावा. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर एक पोस्ट तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकता की कशा पद्धतीने आमदार महेंद्र दळवी यांनी ती पोस्ट केलेली होती, तुमच्या स्क्रीनवर ठेवतो मी. माननीय आमदार महेंद्र दळवी यांच्या प्रयत्नाने उमटे धरणाचा गाळ आणि दूषित पाणी पुरवठ्याचा पेटलेला प्रश्न सुटला. उमटे धरणाच्या कामासाठी एकशे एकेचाळीस कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आहे, परंतु आचारसंहिता लागू असल्याने शासकीय निधी या कामास तुर्तास वापरता येत नसल्या शक्य नसल्याने आमदार महेंद्र दळवी यांनी जिल्हाधिकारी श्री किरण जावळे यांना भेट घेऊन शासन निधी देण्यात अडचणी असतील तर R C F, J S W इतर कंपन्यांचा सामाजिक दायित्व निधी वापरून धरणाची दुरुस्ती आणि गाळ काढण्याचे काम करून घेण्याच्या सूचना दिल्या. मित्रांनो, अशा पद्धतीचे हे खोटे बॅनर टाकतात आणि खरोखर एकशे एक्केचाळीस कोटीचा निधी जर मंजूर झालेला आहे तर आता लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या होत्या एप्रिल मे मध्ये, तर गेली पाच वर्ष आमदार महेंद्र दळवी यांचे एकशे एक्केचाळीस निधी कोटी एकशे एक्केचाळीस कोटी निधी होता कुठे?
मित्रांनो, काही कारण पुढे सांगायचं आणि आपल्याला जनतेने पाच वर्षापूर्वी निवडून दिलेलं आहे, ज्या सोयीसुविधा आपल्याला ह्याच्या अगोदर मिळाल्या नव्हत्या त्यासाठी त्यांना त्यांना जनतेने निवडून दिलं. परंतु या चार साडेचार वर्षामध्ये असे जनतेचे महत्त्वाचे कुठलेही प्रश्न त्यांना मार्गी लावता आले नाहीत. मग तो अली उमटे धरणाचा प्रश्न असेल, अलिबाग रोहा रस्ता असेल, असे कितीतरी मित्रांनो प्रलंबित प्रश्न हे पाच वर्षांमध्ये तसेच राहिले, त्यांना काही करता आले नाही. मित्रांनो, आज उमटे धरणातून भर पावसाळ्यामध्ये दर बुधवारी पाणी आड करून येत आहे. खास करून त्याचा त्रास मला सुद्धा सहन करायला लागतंय, कारण का पाणी त्या ड्रममध्ये ठेवा, ते नंतर आपल्याला आवश्यक त्या ठिकाणी वापरा. खऱ्या अर्थाने मित्रांनो, रामराज विभागामध्ये उमटे धरणातून सकाळी सहा वाजता पाणी सोडतात, नंतर बारा वाजता बंद करतात. फक्त सहा तास ह्या रामराज विभागामध्ये मित्रांनो पाणी असतं आणि त्याच्यानंतर पाणी बंद असतं. असं मित्रांनो असताना सुद्धा दर बुधवारी संपूर्ण पाणी कपात करायची गरज तरी काय, हा एक मला प्रश्न पडलेला आहे. आमदार महेंद्र दळवी यांनी याच्यावर काहीतरी पाणी पुरवठ्याचे जे अधिकारी असतील त्यांच्याशी संपर्क साधावा. बाबा निदान मला पाच वर्षामध्ये पाणी नाही देता आले, पण पावसाळ्यात तरी लोकांना पाणी पिऊ दे. आणि आमदार महेंद्र दळवीसाठी एक धोक्याची सूचना आहे, कारण का ऑक्टोबरच्या आसपास नंतर निवडणूक होणार आहे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, आणि त्यावेळी एक दिवस पाणी आड करून येणार आहे. पाण्याचा प्रश्न हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न हा अलिबागचे अलिबाग मूळचे आमदार ज्यावेळी आता परत उमेदवार राहतील त्यांना तो फेस करावा लागणार आहे आणि जनतेला त्यावेळी त्यांना उत्तर देताना त्यांच्या त्यांना भरपूर प्रमाणात त्याचा त्रास सहन होणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने एक छोटासा व्हिडिओ बनवला, कशा पद्धतीने उमटे धरणातून दर बुधवारी पाणी कपाताला सुरुवात झालेली आहे आणि हाच का तो आमदार महेंद्र दळवींचा विकास. आज पत्रकार या नात्याने मी अशा गोष्टी विचारतो त्यावेळी त्यांचे समर्थक माझ्यावर भडकतात की तू आमदारांना टार्गेट करतो. मित्रांनो, लोकप्रतिनिधींना अशा पद्धतीचे प्रश्न नाही विचारायचे, त्या समर्थकांना विचारायचे, त्यांनी तरी स्वखर्चाने जाऊन त्यांचा उमट्या धरणाचा गालाचा प्रश्न सोडवावा. मित्रांनो, असं असताना सुद्धा येणाऱ्या कार्यकालामध्ये आपल्याला रोज दर सातच्या सात दिवस भर पावसाळ्यामध्ये तरी पाणी मिळेल, नंतर पाणी कपात होऊ दे, कारण का उमटे धरणाचा गाल तर महेंद्र दळवी यांना काढणं शक्यच नाही आहे. कारण का आता आचारसंहिता लागली तटकरेंची, नंतर त्यांची आचारसंहिता लागेल, त्याच्यामुळे त्या गोष्टी त्यांच्याकडून काही होणे नाही आहे. असू द्या मित्रांनो, अशा पद्धतीने हा छोटासा आपण व्हिडिओ बनवला, कशा पद्धतीने भर पावसाळ्यात उमटे धरणातून एक दिवस पाणी बुधवारी बंद करतात, त्याच्यामुळे नागरिकांना भर उन्हाळ्यात तर पा त्रास सहन करावा लागतच होता आणि आता सुद्धा सहन करावा लागतोय. माझ्या विरोधकांना पण विनंती असेल, चित्रलेखा पाटील असेल, सुरेंद्र म्हात्रे असतील, बाकीचे जे कोणी असतील, की तुम्ही तरी हा प्रश्न जाऊन त्या पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना विचारणे, भर पावसाळ्यामध्ये एक दिवस पाणी का आड करता, जे फक्त सहा तास पाणी रामराज विभागामध्ये सोडले जातं आणि त्याच्यानंतर ते बंद करतात, तरी सुद्धा ते सहा तास सुद्धा हे पाणी पुरवठा विभागाला देता येत नाही, याचं एक दुर्दैव आहे. कितीतरी आज उमटे धरणातून अयोध्या पाईपलाईन पाणी पुरवठा चालू असतो, कोणी वाड्यांसाठी पाणी यूज करतो. तर अशा पद्धतीच्या गोष्टी ह्या वारंवार उमटे धरणाच्या बाबतीत हद्दीत घडत आहे. दुर्दैवाची बाब म्हणजे मित्रांनो असं आहे की उमटे धरणातून जे पाणी येत आहे पावसाळ्यात ते सुद्धा आपल्याला चोवीस तास वापरायला मिळत नाही. असं मित्रांनो छोटासा व्हिडिओ बनवला. आमदार महेंद्र दळवी यांचे एकशे एक्केचाळीस कोटी त्यांनाच लख लाभ लागू, ते आपल्याला परत कधी मिळतील की नाही देव जाणो. इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.